नमस्कार, आपण पाहताय Public Varta 24 न्यूज. पाहूया तर आपली पुढची बातमी.
सर, गणेशोत्सव मंडळासाठी स्पेशली एक मीटिंग घेण्यात आलेली आहे. काय काय निर्देश दिले गेले, त्यांचे काय काय प्रमुख अडचणी?
च्या हद्दीमध्ये एकूण 174 गणेशोत्सव मंडळ आहेत. तर त्या निमित्ताने गणेशोत्सव हे शांततेत पार पाडण्यासाठी, उत्सवात पार पाडण्यासाठी आम्ही सर्व गणेशोत्सव मंडळाची मीटिंग आयोजित केली होती इथे सत्संग हॉलमध्ये कुरारला. या मीटिंगमध्ये त्यांना गणेशोत्सव मंडळ हे शांततेत आणि उत्सवात पार पाडण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांना ज्या गणपतीचं आगमन आणि निर्गमनाच्या वेळेला जे मिरवणुका असतात त्यामध्ये शांततेत आणि शांततेत पार पाडण्यासाठी सूचना दिल्या. तसेच त्यांनी स्वतःचे स्वयंसेवक मंडळ ठेवून तिथे गणपती उत्सव पॅन्डॉलमध्ये शांतता राहावी, कुठलेही जातीवाचक बॅनर्स लावू नये याबद्दल त्यांना सूचना दिल्या. तसेच राजकीय बॅनरचे विदुपयोग करू नये आणि तणाव वाढू नये याबद्दल सूचना दिल्या. तसेच सर्व पूर्ण गणेशोत्सव मंडळ शांततेत आणि आनंदी वातावरणात जाण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
महत्त्वाचं जे मंडळाखाली जे पत्ते खेळतात, जुगार खेळतात, त्यांना देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. तर कसं काय त्यांना तुम्ही नियमावली करणार आहात?
जे मंडळ प्रत्येक मंडळाला सूचना दिल्या आहे की सदर मंडळामध्ये स्वयंसेवक कडनं किंवा इतर लोकांकडनं कुठल्याही प्रकारचा जुगार केला जाऊ नये याबद्दल त्यांना आदेशित केलेलं आहे आणि तसंच जर जुगार खेळणं आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत.
आणि वर्गणीवरती देखील आपण बंदिस्ती केलेली आहे की कोणाकडनं?
तसेच त्यांना कुरार पोलिसांच्या हद्दीमधून व्यापारी किंवा इतर लोकांकडून स्वखुशीने वर्गणी घ्यावी आणि त्यांच्या कोणाकडनं जबरदस्ती वर्गणी गोळा करण्यात येऊ नये याबद्दल त्यांना सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे जर तसं आढळल्यास आम्ही खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची सूचना दिलेली आहे.